महामार्गावरील निष्काळजी कामामुळे अपघात वाढले, भरपाई न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडणार. गोंदे दुमाला ते पिंपरी सदो फाटा तसेच घोटी परिसरातील राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेल्या रस्त्याच्या नूतनीकरणाच्या कामात योग्य सुरक्षा उपाययोजना व सूचना फलक न लावल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष शरद सोनवणे यांनी केला आहे. मागील 2 दिवसात घडलेल्या अपघातात एक महिलेचा मृत्यू झाला असून कामावरून परतणाऱ्या तरुणाचा अपघात झाला. त्यात सुधीर भांबळे टाकेद व कुणाल रुपवते घोटी यांचा समावेश आहे. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घोटी येथे आंदोलनाचा इशारा दिला. रस्त्याचे काम सुरक्षित पद्धतीने करणे ही संबंधित राष्ट्रीय महामार्गावर प्राधिकरण व प्रशासनाची पूर्ण जबाबदारी आहे. अपघातग्रस्तांना भरपाई व मोबदला न दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असे सोनवणे यांनी स्पष्ट केले. यावेळी डॉ. RY Gade, Anand Jadhav, Milind Shinde, शोनोरेताई, आकाश साळवे, रंजना साबळे, सचिन जाधव, बाळू कान्हो, प्रशांत झनकर, अजय रुपवते, संकेत शिंदे, नितीन आहिरे, भरत दाभाडे, सखाराम शिंदे, नटराज भडंगे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
मी अक्षरशः आठवडा एक हप्त्याभरापासून नोटीस करतोय, त्यांना काळजी बजावून सांगतोय का इथं बरेच ॲक्सिडेंट झाले, साधारणपणे 8 ते 10 ॲक्सिडेंट झालेत, काही दगावलेत, काही बरेच स्टेपवरती आहेत, तरी त्यांनी कुठली असं जीवहानी होती तर काही कुठल्याही प्रकारचं ते हे करत नाही आहे. तर मी असं न करता मी टोल नाक्यावरती जे पाटील म्हणून मॅनेजर आहे त्यांना निवेदन दिलं, ते डायरेक्ट उडवा उडवीचे उत्तर देऊन म्हणतात आमच्या अंडरमध्ये काही नाही, नॅशनल हायवे हे सगळं आम्ही कॉन्ट्रॅक्टवारे दिलेले आहे, ते जे काय असेल ते त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी सविस्तर चर्चा करा असं म्हणून उडवा उडवीचं करताय. तर त्या हेतूने आम्ही सविस्तरपणे प्रामाणिकपणे त्यांना भेटण्यासाठी गेलो ऑफिसला पाडळी येथे. तर तिथं त्यांना जेव्हा फोन केला, फोन केल्यानंतर ते आमचा फोनसुद्धा उचलत नाही आहे. आम्हाला आम्ही एक सांगितलं का सविस्तर आमच्याशी भेटा, आमच्याशी चर्चा तरी करा की काय याच्यावरती काहीतरी मार्ग करा, सेफ्टीसाठी काय असेल ते बघा. कुठली सेफ्टी न बाळगता उडवा काम चालू आहे तर याच्यावरती हे जे काही होत आहेत ॲक्सिडेंट.
राष्ट्रीय महामार्ग यांचा जाहीर निषेध करतो.
गोंद्यापासून तर पिंपरी सदोपर्यंत जे महाराष्ट्रीय महामार्गाने ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिला आहे, तर ह्या इथून जे गोंद्यापासून तर पिंपरीपर्यंत काम चालू आहे, जे काही जो निधी या ठिकाणी रोड कामासाठी दिला त्याचा 15% जो निधी आहे हा सेफ्टीसाठी दिलेला आहे. पण ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिले त्यांनी कुठल्याही प्रकारची सेफ्टी या ठिकाणी केलेली नाही आहे. आतापर्यंत 25 ते 30 जणांचा जीव या ठिकाणी गेलेला आहे. एवढी गेंड्याची कातडी यांच्या पाठीमागे कोणाचा हात आहे? कोणी कॉन्ट्रॅक्ट दिले? कोण आहेत? आज सामान्य नागरिकांच्या ठिकाणी जीव घेतात. आज आपण या ठिकाणी बघा, या ठिकाणी या रोडची कटिंग आहे, कुठल्या प्रकारची या ठिकाणी सेफ्टी लावलेली नाही, कुठल्या नोटीस लावलेली नाही. आणि तिथं त्यांनी बाळजणं टाकून मध्ये मरण्यासाठी या ठिकाणी खुलं केले. आज रात्री दोघा जणांचा ऍक्सिडेंट झाला, एक अतिशय सिरियस आहे. याला कारणीभूत कोण? आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सांगू इच्छितो, जोपर्यंत पूर्ण सेफ्टी या ठिकाणी दिली जाणार नाही आणि ज्यांच्यावर हा अपघात झाला आहे, ज्यांच्यावर जो अन्याय झाला आहे, ज्यांचा अपघात झाला आहे, त्यांच्यावरती तो उपचार यांनी केला पाहिजे, त्यांची सेफ्टी घेतली पाहिजे, त्यांचा रोजगाराचा प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह केला पाहिजे. आणि गोंद्यापासून तर पार पिंपरी सदोपर्यंत पूर्ण सेफ्टी जबाबदारी या ठिकाणी घेतली पाहिजे. या ठिकाणी घेत नाही. जोपर्यंत मार्ग या ठिकाणी खुला होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आम्ही या प्रशासन असेल, तहसीलदार असेल, इथल्या पोलीस स्टेशन असेल, राष्ट्रीय महामार्ग असेल, आम्ही इथून उठणार नाही जोपर्यंत या ठिकाणी न्याय भेटत नाही. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. वंचित बहुजन आघाडीचा.
मी सर्वात प्रथम या हायवेचा जाहीर निषेध करतो, ज्यांनी बी यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेले ते. आज वारंवार आम्ही या टोल नाक्याला तक्रारी देऊन सुद्धा कुठलंही ठोस पाऊल उचललं जात नाहीये. तरी आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे टोल नाक्यावर जाऊन अक्षरशः धमकी अथवा असं निवेदन दिले, तेव्हा यांनी कुठेतरी हे ब्रॅकेट लावलं. यांनी काय होणार आहे? लोकांचे जीव वाचले जातील का? अक्षरशः वरतून हा अतिशय तीव्र उतार आहे. इकडून गाडी आल्यानंतर गाडी थेट या रोडच्या कटिंग कडे जाते. याच्याकडे कोण कोण लक्ष देणार? कोण या सामान्य नागरिकांचा आवाज कोणापर्यंत पोहोचणार आहे? या आम्ही आज या आंदोलनातून असा इशारा देतोय की याच्यातून जर ठोस पाऊल उचललं नाही तर अक्षरशः आम्ही हा रोड बेमुदत बंद करू.